नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो आपल्या मनाशी संबंधित आहे. रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला छोट्यापासून मोठ्यापर्यंत अनेक ताणतणावांना तोंड द्यावं लागतं. त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एक ऊर्जा गरजेची असते, एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी गरजेची असते आणि ह्या सगळ्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही चांगले राहतील. म्हणून या चॅनलवरती आपण या विषयाला धरून वेगवेगळे व्हिडिओज बनवत असतो. तर आजचा जो आपला विषय आहे तो आहे एकनिष्ठता, ज्याला लॉयल्टी असं म्हणतात. एकनिष्ठता का महत्त्वाची आहे, एकनिष्ठ राहणं नात्यामध्ये का महत्त्वाचं आहे, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. खूपदा आपल्याला असं दिसतं की नात्यामध्ये एकनिष्ठता नाही आहे किंवा एकनिष्ठ राहणं लोकांना जमत नाही आहे आणि त्याच्यामुळे मग विश्वासघात, संशय, वादावादी, आर्ग्युमेंट्स, अप्रामाणिकपणा ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> वाढायला लागतात आणि त्याच्यामुळे नात्यामध्ये अंतर यायला लागतं किंवा नात्यातलं प्रेम आणि आपुलकी कमी होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आता सध्याच्या काळात तर जास्त प्रमाणामध्ये दिसत आहेत आपल्याला आणि त्याचं कारण जे आहे ते आहे सोशल मीडियाचा अतिवापर. याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला होता. तर मोबाईलचा अतिवापर आणि सोशल मीडियाचा अतिवापर किंवा चुकीचा वापर, नको त्या वेळेला नको त्या पद्धतीने ते वापरलं जाणं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे तर लॉयल्टी ब्रेक होते, नात्यातली एकनिष्ठता कमी होते. कारण बऱ्याचदा असं होतं की तुम्ही सोशल मीडियावरती जे काही बघता, जे अट्रॅक्शन्स असतात, आकर्षणं जी असतात आणि ती तुम्ही त्याच दृष्टीने खरं आयुष्य आहे असं समजायला लागतं. तुम्हाला तुमच्या पार्टनरमध्येही त्याच गोष्टी असाव्यात असं वाटायला लागतं, जे की व्यावहारिक नाही आहे, जे की प्रॅक्टिकल नाही आहे. कारण जे तुम्ही सोशल मीडियावरती जे बघता ना ते त्यांनी त्यांचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी किंवा त्यांचं अर्थार्जन असतं, त्याच्यावरती पैसे मिळवण्यासाठी त्या गोष्टी केल्या जातात आणि त्या खूप क्षणभंगूर असतात, खूप तात्पुरत्या असतात. जे काही त्यांचे ॲक्शन्स असतील, डान्स असतील किंवा मेकअप असतील किंवा जे काही ते बोलत असतील, हे त्यांचं आयुष्य नसतं. हा त्यांच्या आयुष्यातला एक खूप छोटासा पार्ट असतो जो त्यांचा व्यवसाय म्हणून त्यांनी स्वीकारलेला असतो आणि ज्याच्यातून त्यांचं अर्थार्जन, ज्याच्यातून त्यांचा पैसा मिळवण्याचं काम चालू असतं. आणि अर्थातच ते चुकीचं आहे असं इथे आपल्याला म्हणायचं नाही आहे. तो त्यांनी निवडलेला मार्ग आहे पैसा मिळवण्यासाठीचा, त्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता आपण बोलणार नाही आहोत. मुद्दा हा चाललेला आहे की आपण ते बघत असताना जर ते आपण आपल्या आयुष्यामध्ये आणत असू किंवा आपण सतत त्याचा विचार करत असू आणि आपल्या आयुष्यात पण तसंच असायला हवं आहे, आपला पार्टनर पण तसाच असायला हवा आहे, असं जेव्हा तुम्हाला वाटायला लागतं ना, तेव्हा तिथे कुठेतरी तुमच्या नात्यातली जी एकनिष्ठता आहे ना ती तुटायला सुरुवात होते. आता तुम्ही म्हणाल की फक्त बघितल्याने, फक्त विचारांनी काय होतं, तर बघितल्याने आणि विचारांनी बरंच काही होत असतं. तुमच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी चालू असतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या पार्टनरबद्दलचा एक तिरस्कार म्हणा, कडवटपणा म्हणा किंवा नकोसेपणा जो आहे ना तो वाटायला लागतो आणि इतर व्यक्तींबद्दल तुम्हाला आकर्षण आणि प्रेम मनामध्ये सुरू व्हायला लागतं. वैचारिक पातळीवरती सुद्धा एकनिष्ठता तुमची तुटू शकते आणि हे पहिलं पाऊल असतं, ही पहिली पायरी असते आणि त्याच्यानंतर मग ते कृतीमध्ये बदलायला फारसा वेळ लागत नाही किंवा जरी कृतीमध्ये नाही बदललं तरी विचारांमध्ये जर ते असेल तर तुम्ही तुमच्या पार्टनरशी एक तुटकपणे वागायला लागता, अंतर ठेवून वागायला लागता किंवा सतत जे तुम्ही सोशल मीडियावरती जे आकर्षणं बघितलेली आहेत त्यांच्याशी तुम्ही तुमच्या पार्टनरशी तुलना करायला लागता आणि मग तुम्ही तुमच्या पार्टनरला कमी लेखणं म्हणा, अपमान करणं म्हणा, काहीतरी सतत बोलणं म्हणा किंवा तुच्छपणाने बघणं म्हणा, अशा पद्धतीने गोष्टी तुमच्याकडनं घडायला लागतात आणि तिथेच नात्यामध्ये अंतर यायला सुरुवात होतं. तर एकनिष्ठता का महत्त्वाची आहे? एकनिष्ठ राहणं म्हणजे मुळात काय असतं की फक्त विश्वासघात न करणं किंवा तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत राहणं म्हणजे एकनिष्ठता आहे का? तर नाही, अजिबातच नाही. एकनिष्ठ राहणं हा खूप मोठा, त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. म्हणजे समोरच्या माणसाला प्रेम देणं, समोरचा माणूस जसा आहे, त्याची व्यक्तिमत्व जसं आहे तसं त्याला ॲक्सेप्ट करणं, स्वीकारणं, बऱ्या वाईट प्रसंगांमध्ये त्याला आधार देणं, त्याला समजून घेणं, त्याला काय वाटतंय या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आपला असणं किंवा ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणं, त्याच्याशी जास्तीत जास्त संवाद साधणं, त्याला कुठे त्रास होतोय का हे बघणं, त्याचा त्रास कमी करण्यासाठी आपण काही करू शकतोय का, आपण कुठल्या पद्धतीने त्याची काळजी घेऊ शकतो, या गोष्टींचा विचार करणं आणि त्याला त्याच्यामध्ये जे चांगले गुण आहेत त्या चांगल्या गुणांना जोपासण्यासाठी किंवा त्यांना पुढे जाण्यासाठी आपणही त्याच्या जोडीने प्रयत्न करणं किंवा त्यांना प्रोत्साहन देणं, एनकरेज करणं, हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. काइंडनेस, ज्याला आपण दयाळूपणा म्हणतो, कम्पॅशन जे आहे त्याने समोरच्या माणसाला आपण ट्रीट करणं, त्याच्या ज्या चुका आहेत त्या मोठ्या मनाने माफ करणं किंवा त्यांच्या चुका सुधारण्यासाठी त्यांना आपण मदत करणं, त्यांच्या प्रोग्रेससाठी, प्रगतीसाठी आपण त्यांना मदत करणं. तर ह्या सगळ्यामध्ये आपण सतत त्यांच्या सोबत असतो. आपण पार्टनर म्हणजे काय की सगळ्याच गोष्टी शेअर करणं आणि सगळ्याच गोष्टींमध्ये साथ देणं. तर आणि प्रामाणिकपणा सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की तुम्ही जसे आहात तसं ते समोर आणणं. तुमच्या व्यक्तिमत्वातलं किंवा तुमच्या भूतकाळातलं किंवा तुमच्या वर्तमान काळातली एखादी गोष्ट तुम्ही लपवून ठेवताय जाणून बुजून, किंवा तुम्ही आहात काहीतरी वेगळं आणि दाखवताय काहीतरी वेगळंच. तर असा जो अप्रामाणिकपणा आहे तो सुद्धा त्या एकनिष्ठ राहण्याला तोडतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या एकनिष्ठतेमध्ये येतात. फक्त विश्वासघात करणं म्हणजे लॉयल्टी ब्रेक करणं नाही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी पाळणं म्हणजे ती एकनिष्ठता असते. आणि ती एकनिष्ठता का महत्त्वाची आहे, तर त्याच्यामुळे तुमचा एकतर मुळात विश्वास, जो सगळ्या नात्यांचा बेस समजला जातो, सगळ्याच नात्यांचा, तुमच्या वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, त्याच्यानंतर तुमच्या करिअरच्या दृष्टीने, ऑफिस, तुमच्या व्यावहारिक व्यावसायिक पातळीवर सुद्धा विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. तर तो विश्वास संपादन करणं हे जे आहे ते त्या एकनिष्ठतेमध्ये येतं आणि त्याच्यामुळे नात्यांमधलं प्रेम वाढतं, आपुलकी वाढते. समोरचा माणूससुद्धा तुमच्याशी एकनिष्ठ होण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतो, समोरचा माणूस तुमच्याशी प्रामाणिक राहतो. तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये सुरक्षित वाटायला लागतं, तुम्हाला कुठल्याही डाऊट्स, शंका तिथे मनात येत नाहीत किंवा असुरक्षिततेची भावना तिथे नसते. कम्फर्ट झोन तुमचा वाढतो, तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं, खूप हलकं वाटतं, खूप मोकळं वाटतं, कारण तिथे संवाद असतो, आपलेपणा असतो आणि कुठलंही प्रेशर येत नाही मनावरती, कुठलाही ताणतणाव येत नाही किंवा जो काही ताणतणाव आहे तो ताणतणाव मोकळी करण्याची एक जागा तुमच्याकडे तिथे असते जेव्हा तुम्ही एकनिष्ठ असता. तर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या छान पद्धतीने आपल्याला सहजपणाने फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. त्याच्यासाठी आपल्याला कुठेही बाहेर पैसे खर्च करण्याची गरज नसते, बाहेर आपला वेळ देण्याची गरज नसते. फक्त आणि फक्त आपल्या पार्टनरसोबत राहणं, मनाने, नुसतं शरीराने नाही तर मनाने राहणं, ही जी एकनिष्ठता आहे ही तुम्हाला तुमच्या कंपॅनियनशिपमध्ये खूप आनंद देऊन जाते. आणि जर तुम्ही तुमच्या नात्यामध्ये आनंदी असाल, तिथे तुम्हाला शांतता असेल, तर तुम्ही आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती यश मिळवण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी सज्ज होता, तयार होता आणि तुमची ताकद वाढते, मानसिक ताकद, मानसिक बळ वाढतं तुमचं, तुमची सकारात्मकता वाढते. आनंद आकर्षित करण्याची तुमची जी कपॅसिटी आहे ती त्याच्यामुळे वाढायला लागते. इतके सगळे फायदे आपल्याला या एकनिष्ठतेमुळे मिळतात. म्हणूनच आपल्याला जी आकर्षणं आहेत बाहेरची, त्या आकर्षणांपासून आपल्याला दूर ठेवणं स्वतःला, त्याच्यामध्ये गुंतून न जाणं आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये काय चाललंय, आपल्या नात्यामध्ये आपल्याला काय हवंय याच्यावर जास्तीत जास्त फोकस करणं, तिथे जास्त मेहनत घेणं हे आपल्यासाठी फायदेशीर आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचावी, त्यांना मदत मिळावी यासाठी शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.